हरी, तर आपण बघत आहे खरं न्यूज चॅनल. तर दोस्तांनो, आत्ता कुठं आलोय आपण माहिती का? शिंपुरा गावामध्ये आलोय. तर थोडक्यात आपण जाणून घेऊ लोकांच्या मुलाखती, कोण कोणाचा कौल कोणाकडे, कोणाचा कौल कोणाकडे. शिंपुराला का?
हा.
बरं, तुमच्या गावात कामं कोणाची चांगली इथं?
काम रोहित पवाराची चांगली आहेत.
रोहित पवाराची का?
हा.
का बरं त्यांची चांगली इथं?
आमचे पिकाचे जरी ही झाले, नुकसान झाले केली, तर त्यांनी आम्हाला ही अम, तुमचं हे दिलं आणि त्याचे नोंदी करून आम्हाला पैसे पिकाची भरपाई करून दिली.
हा हा हा
आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांच्यापाशी भेदभाव नाही काय अजिबात ह्या काँग्रेसकडे ह्याच्याकडं. आणि दुसरी गोष्ट अशी की रस्ते फिस्ते सगळी दुरुस्त केली त्यांनी आणि शाळेचे ह्याची कामं आणि ही टाकणं आणि त्यांच्या जेवढं सांगावं तेवढं थोडं आहे त्यांना. एक जर माणूस आमच्या इथं वारलं तर ते भेटायला आम्हाला स्वतः येतात.
हा
आमदार जर निवडून गेला तर ह्या वर्षाची त्या वर्षाला येतो, पण ही घरू घर त्यांच्या घरी घरची माणसासहित आम्हाला भेटून गेली.
बर.
आमचा मुलगा वारला आणि श- <clears throat> हे आपला जो राम शिंदे आहे ती जवळून गेले, पण आमच्याला काय गाठ भेट घेतली नाही, काय नाही.
हा हा
आम्हाला दुःख वाटलं आणि निवडून तर आम्हीच दिलेलं होतं त्यांना, पण ते काय आमच्याबरोबर कामाला नाही आले.
बर बर बर
आता आम्हाला राम शिंदे नसून रोहित पवारच पाहिजे.
रोहित पवारच पाहिजे.
हा.
बर बर, त्यांचं ठरलंय. तुमचं गाव?
शिंपोरा.
शिंपुरेचं का? मग कोणाचा कामाचा विकास चांगला तुमच्या गावात?
रामकृष्ण हरी.
काम कोण का चांगली करतं?
ठीक आहे जी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
हां, तोच आहे.
अरे वा, तुतारी लागता. तुम तुमचं गाव?
अरे बोला. शिंपोरा.
शिंपुरेच आहेत का?
हां.
बर बर. किती मतदान आहे शिंपुरे गावात?
आता मला नाही सांगता यायचं, आम्ही काय त्याच्या लक्षच देत नाही.
बर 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 बरं. काम कोण चांगली करतं काम?
आता काम काय सगळी सारखीच असतात.
सगळी सारखी करतात का?
हो.
बर बर, असू द्या, सगळी सारखी.
आम्हाला मुस्लिम समाजाला गाव गाव उठल्यापासून मशानभूमी नव्हती.
हां.
ते पवारांनी आडे काम करीत राहिले.
बर
जमीन जिमल्याचे त्यांनी विमा उतरवून आमच्या आम्हाला पैसे दिले.
बर बर.
आणि दुसरी गोष्ट अशी, गरिबाच्या कामाला येतात आणि आम्हाला येऊन भेटून जातात आणि महिन्याला पंधरा दिवसाला त्यांचा दवाखाना फिरता दवाखाना असतो. त्याच्यामुळं आम्हाला काय वाटतं की जे आम्हाला मदत करील, जे आम्हाला आमच्याकडं सहाय्य होईल त्याच्याकडं आम्ही राहणार.
हां हां
तर त्याच्यामुळं आम्हाला दादाच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
बर.
आणि दुसरी गोष्ट अशी की डोळ्याचे ऑपरेशन झालं आमच्या मुलांना, शाळेला सायकली वाटल्या आणि पाट्या पुस्तक वाटले.
हां हां
दवाखान्याला खर्च केला.
हां हां.
त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी.
पाठीशी दादाच पाहिजेत.
दादा.
बर बर. ऐका की.
भरून हे करून आम्हाला म्हणले की तीनशे रुपये तुम्हाला आम्ही देऊ.
हां.
नुसती अशी थाप दिली, पण पैसे काय दिलेले नाहीत.
बर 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 बर.
तर त्याच्यामुळं आम्ही नाराज आहे त्याच्यावर.
असं आहे का? हा. मग त्यामुळे ठरलंय म्हणायचं तुतारी.
तुतारी.
बर बर बर. गाव शंपुरेच आहेत का?
शिंपुरा. हा.
अरे वा. मग गा शंपुरे गावात काम कोणाची चांगली?
तुतारी.
तुतारी.
हा.
का बरं त्यांची?
काही भाडं बुडवत्यात.
भाडं
हा, गेल्या वेळेस भाडं दिलं नाही माझं.
नाही होय?
नाही दिलं.
मग आता ठाम मत आहे या.
ठाम मत आहे.
अरे वा, ठरलंय म्हणायचं.
ठरलंय, पक्क ठरलंय या.
किती तरी लीड किती बसन?
हिथं वय हिथं बसन की पंच्याऐंशी नव्वद टक्केचं होईल मतदान.
हा. होईन का? आ, किती मतदान आहे इथे तरी अंदाज?
हिथं तरी सगळं मिळून बावीसशे तेवीसशे आहे.
आहे का? बर बर, ओके. राशीनवर आले, कुठे चाललेत आता?
का मला
कामाला चाललेत का? मग या वर्षी काय काय म्हणतंय, कसा विकास आहे, कोणाचा चांगला आहे?
रोहित पवार.
रोहित पवार ठरलं?
ठरलं, ओके.
पक्क?
पक्क.
तुमचं?
काय दोन्ही एरिया.
दोन्ही राहते. तुमचं कुणाला?
सांगितलं ते.
जय हरी माऊली.
हरी.
तर मग अं, तुमचं गाव?
शिंपोरा.
शिंपुरीच आहेत का? बरं, शिंपुरे गावात काम कोणाचं चांगलं?
हो, आम्ही
रोहित दादा.
रोहित दादा. का बरं?
काम चांगली.
ओके ओके ना, म्हणून मी
कसं नियोजन आहे आता या शिंपुरे गाव- गावामध्ये?
गावामध्ये कसं नियोजन हा, हा.
म्हणजे काय ठरलंय का? ठरलंय. किती लीड बसेल तरी अंदाज?
लाखाच्या पुढे जाणार.
अरे वा, लाखाच्या पुढे. अरे वा. इकडे जाऊ यांना. यांचं येत नाही, कसं येत नाही बघू. इकडून ये. तुमचं गाव?
शिंपोरा.
शिंपुरेच आहेत का?
हो.
बरं, मग कसं काय कामाचा विकास कोणाच चांगला आहे?
रोहित पवार.
रोहित पवार. ठरलंय म्हणायचं.
ठरलंय फिक्स.
या लाडक्या बहिणीचा काय फटका?
काय फटका काय, त्याचा काय उपयोग आहे का? लाडक्या बहिणीचा फायदा काय?
भेटल्यात म्हणतात अं, सात सात हजार रुपये.
साडेसात भेटतात लोकांना.
हा हा.
त्याचा फायदा काय? सगळं महागाई केली.
असं आहे का? कशीच महागाई झाली?
याला डबा महाग, सगळं महाग केलंय.
असं आहे का? मग त्याच्यामुळे आता काय ठरलंय? तुतारी.
यंदा महाविकास आघाडी.
तुतारीच अरे वा, असं का?
फिक्स.
शिंपुरा.
शिंपुरेच दिसत नाही. बरं, मग कुणाचा कामाचा विकास चांगला आहे तुमच्या गावात?
तुतारी.
तुतारीच.
तुतारी.
अरे वा, ठरलंय म्हणायचं.
एक नंबर तुतारी.
किती मतदान आहे तुमच्या गावात?
आमच्या गावात साडेआठशे नऊशे असेल.
साडेआठशे नऊशे का? मग ते कसं लीड बसून यावेळेस?
ऐंशी टक्केच्या पुढे चालत.
राम शिंदे का नको बरं इथं?
काय केलंय आजपर्यंत?
नाही का काम?
काय केलंय?
कामं नाहीत का केली?
काहीच केलेलं नाही.
काहीच नाही का केली? मग आता ठरलंय म्हणायचं.
एक नंबर फिक्स आहे, त्याच्यात काही बदल होणार नाही.
बदल होणार ना गाव शिंपुरा.
नाही.
शिंपुरा. मग कसं काय कामाचा विकास कोणाचा चांगला आहे? रोहित पवार. बरोबर.
दिसत मग कसं काय वाटतंय तुम्हाला आता या गावात विकास रोहित पवार चांगला आहे, लाडक्या बहिणीचं काय फटका बसतो आहे?
हाय की हाय की. काय लाडक्या बहिणीचा फायदा? इकडून दीड हजार सोडलं, इकडे तेलाच्या मागं वाढवलं, हा
हा हा हा
सातशे रुपये डब्याच्या मागे.
सातशे रुपये डब्याच्या मागं वाढवलं, काय त्याचा फायदाच नाही ना झाला.
हम्म हम्म हम्म.
शेतकऱ्याला मारतात मुलकाचं, सोयाबीनला बाजार नाही, कशाला बाजार आहे?
असं आहे बरोबर बरोबर आहे.
शेतकऱ्याचा बाजार आहे ना कशाला?
हम्म.
हा म्हणजे मग इकडं बहिणीला द्यायचं आणि दाजीला लोबडायचं, बाकी काय तेव्हा.
दाजीला उघडायचं. बरोबर आहे की, बरोबर आहे ना.
ह्यांना बी आपण दिला ना पंचवीस वर्ष सत्ता होती ना ह्यांच्याकडे बी, असं नाही ना काही.
हा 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 हा
पंचवीस वर्ष भाजपकडे सत्ता होती, कर्जत जामखेड तालुक्याची होती ना सत्ता, असं नाही ना.
हम्म हम्म. हो हो बरोबर आहे की.
हा म्हणजे हा फिक्स ठरलेलं.
मग आता ठरलंय म्हणायचं फिक्स. कोणाला?
रोहित पवार तुतारी.
रो- तुतारीच तुतारीच वाजवायची.
हा तुतारी.
बर अरे
नाही, मालक चांगले ते राम शिंदे चांगलं चांगलं माणूस आहे, काय अडचण नाही.
हा हा बर बर बर.
आम्ही राम शिंदे माग आहे.
ही लाडक्या बहिणीची स्कीम चालू राहील का बंद पडेल आता?
बंद पडन ही किम चालू राहत नसती लाडकी बहिणीची.
अरे आणि राम शिंदे म्हणताय तुम्ही,
राम शिंदे आहे पण ही किम चालू राहत राहत नाही, आता बंद पडली. राम शिंदे आहे की आमचा, पण ही किम बंद पडली की आता.
आहे का? बंद पडली का?
<laughs> काय नाही अडचण.
बर बर बर. हा माहिती आहे मंचरवरून आले.
आमची मलठण हा तालुका दौंड.
काय तुमच्या इथं ही काय काय काय
हे कामात चाललोय मस्त.
काम चालू? किती लोक येतात मग? कसं काय विकास तुमच्या गावात कोणा चांगला आहे?
आमच्या गावाचा विकास, आमदाराचा विकास कसलाही नाही.
नाही दोन्ही आमदार
नाही नाही फक्त नाही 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 दा- दादांचा विकास कसलाही नाही, फक्त रमेश आप्पाचं काम आहे भरपूर.
रमेश आप्पा का?
हा, रमेश आप्पाने दादांपेक्षा पंचवीस टक्के जरी विकास केला असला तरी तो दादांच्या डबल विकास झालेला आहे.
अरे वा, कुठं? हा हा अरे वा,
कारण ते पद नसताना तो पंचवीस टक्के विकास करतात म्हणजे भरपूर विकास झाला त्यांचा.
ठरलंय म्हणा आता.
हा, आमदाराला काय, आमदाराला वरनं निधी येतोय म्हणल्यावर त्यांना काम करणं भागच आहे. ते काय घरचं गाडीत नाही, त्यांचं वरून आलेले पैसे फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे.
हा बरोबर बरोबर आहे. असं आहे का? मग आता ठरलंय म्हणायचं.
ठरलंय शंभर टक्के.
अरे वा अरे वा वा,
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
झोपरा.
शिंपुरीच आहेत का?
हा, आपलीच गाडी.
बरं बरं, ही गाडी तुमचीच आहे का? कुठे गेलता?
तिथे गेलतो काळ्या दिवशी.
बर बर. मग कसं काय कामाचा विकास कोणाचा चांगला आहे इथे गावात?
रोहित पवार.
रोहित पवार का बरं त्यांचं चांगलं?
रोहित पवार. युवा पिढी.
युवा पिढी का?
चांगला माणूस आहे.
हा, राम शिंदेची कामं नाहीत का इकडे?
रामचंद्र आहे पण जरा गाळ बसला.
गाव बसला का?
उशिरा आल्यामुळे गाळ बसला.
बर बर बर.
अय सायकल A A ए ए चालव पण
बर, या एम I D सीचं काय नियोजन कमी होणार आहे ना?
होणार रे या मांडीशी. होणार शंभर टक्के, शंभर टक्के होणार.
शंभर टक्के होणार. बर बर, चालेल.
कारण रोहित पवारचा वाद आहे.
वादच.
वाद आहे म्हणून दादा आहे.
बर बर. अरे वा, जय हरी माऊली.
जय हरी.
तुमचं गाव कुठलं?
शंपोरा.
शंपूरच आहेत का?
हो.
बरं, या गावात मग काम कोणाची चांगली इथे?
राम शिंदे साहेब.
का बरं त्यांची?
सगळी कामं त्यांचीच आहे. हे रस्त्याचं काम, हे रस्त्याचं काम त्यांचेच काम आहे.
त्यांचीच आहेत का?
तिथं वर एक हे झाले आपलं अं, पाण्याची टाक्याचं ह्याचं काम सगळं त्यांचेच काम आहे.
बरं, ह्या स्कीम कायमस्वरूपी चालू राहील का बंद पडेल इलेक्शन पुरती
हो, शंभर टक्के शंभर टक्के कायमचं स्वरूपी चालू राहणार.
राहील का असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के, शंभर टक्के, एकशे आणि एक टक्का चालू राहील.
खात्री या? बर, चला असं. मग काय म्हणता?
म्हणलं ऊसाचा बाजार आला तीन हजार रुपये, पण खताची पिशवी त्यांनी चारशे रुपयाची पिशवी परत तीन हजाराला नेऊन ठेवली ना शेतकऱ्यांना, म्हणजे तिथं दिसत नाही का शासनाला?
हा हा बरोबर आहे की, महागाई जास्त आहे.
हं? महागाईच्या महागाई नेऊन ठेवली ना.
हा बरोबर आहे. काय म्हणता मग?
बहिणीला दीड हजार देताना इथं दाजीचा केस आणायचा.
काय पंधराशे रुपये द्यायचं आणि तेरा डब्या मागे सातशे रुपये वाढवायचे. हा, काय एक पट आप आपलेच पैसे एक पट आपल्याला आणि चार पट ते खात्यात.
अरे वा, मग तर तिथंच पडलं. <laughs> इकडून खाल्लं काय? बर बर बरोबर.
जी एस टी किती बसली? अठरा टक्के.
हा, बरोबर आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
जनतेने यंदा ठरवलंय रामभाऊ शिंदे म्हणजे.
असं आहे का? फिक्स ठरलंय म्हणायचं.
काय हजार पाचशेचं काय त्याचा काय विषय नसतो, पण ज्या ज्या जनता कौल देत त्यालाच हे होतं ना. काम बी शिंदे साहेबांचं चांगलं.
असं आहे का? बर बर.
गाव शिंपोरा.
शिंपुरा. बर बर बर. मग कसं आहे वातावरण तुमच्या शिंपुरा गावात?
वातावरण टप मध्ये.
टप मध्ये का?
हा, दोन्ही पार्टी.
काय म्हणतंय मग कुणाचं चांग? दोन्ही पार्टी?
हा, दोन्ही पार्टी.
दोन्ही पार्ट्या का बरं दोन्ही?
हा, काम दोन्हीची चांगली.
का बरं दोन्ही चांगलीत का? दोन्हीची पण चांगलीत का? बर बर, असं. कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. वाजवा तो तरी.
अरे वा, आधीच वय आम्हाला तर विचारू द्या.
नाही नाही, आता काय वारच तसं आहे ना.
वारत फिरलंय का?
हो.
मग आता तुमचं गाव?
बाबुळगाव तुम्हाला.
बाबा गावचं आहे का?
हो.
बरं, मग काम कोणाची चांगलीत बाबा मध्ये?
दादांचे काम एक नंबर काम आहेत रोहित दादांचे.
असं आहे का?
हा.
बरं, ह्या लाडक्या बहिणीमुळे काय फटका बसू शकतो का?
नाही नाही, लाडक्या बहिणीचं काय तर ते बघितलं की त्या दिवशी ते हे आलं तर हा लाडक्या बहिणीचा कसा सन्मान केला त्यांनी.
बोललेलं होय. हा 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 ते बरोबर आहे की.
हा, त्यामुळे काय बहिणी काय एवढ्या बोळ्या नाहीत. एक नंबर काम होणार आहे.
हा
आणि आपल्या पण सरकारने आता तीन हजाराचा जार काढलाय ना, महालक्ष्मी योजना.
हो हा हा हा.
हो.
आणि मग आता कसं नियोजन आहे? फिक्स ठरलंय म्हणायचं?
हा, फिक्स फिक्स.
किती मतदान आहे तर तुमच्या गावात?
आमच्या गावात ह्या ग्रामपंचायतमध्ये एक सव्वीसशे सत्तावीसशे मतदान आहे.
आहे का?
आणि आमच्या बाबुळगाव एक वार्ड आहे, त्या वार्डमध्ये सातशे मतदान आहे, त्यातलं चारशे मतदान होणार दादांना, चारशे साडेचारशे.
हा, कितीचं लीड बसन तरी यावर्षी अंदाज?
आमचा अंदाज आहे सत्तर पंच्याहत्तर हजाराचा लीड पाहिजे कर्जत जामखेडमधनं.
अरे वा, सत्तर पंच्याहत्तर हजार.
हां, हो.
आ- आधीच वय.
हा, आधीच आधीच हीच आहे.
गाव कुठलं तुमचं? हीच बाबळगाव आपला शिंपुरा.
शिम शिंपोरा.
बर बर. कसं काय कामं कोणाची चांगली त्या गावात?
कामं दोघांची का ह्याचे पवारच चांगले.
पवारच चांगलीत का? मग आता ठरलंय म्हणायचं पवारच फिक्स.
पवारच ठरलं, Fix fix.
बा चला.
बोरा.
शिंपुरेच आहेत का?
हा,
बरं, मग कसं काय कामाचा विकास कोणाचा चांगला इथं?
राम शिंदे.
राम शिंदे साहेब का बरं त्यांचं?
हा, कारण त्यांनी हे चांगलं केलंय काम.
रोहितदादांचा नाही का का विकास चांगला इकडे?
रिझल्ट कसंच नाही ना.
नाही का?
हा, एकशे.
बरं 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 बरं, चला असू.
शिवपुरा.
शिंपुरेच आहेत का?
हा.
मग कसं काय कोणाचं वातावरण आहे आता शिंपुऱ्यात?
राम शिंदे.
का बरं त्यांचं?
कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे का?
हा.
अजून काय कामं केलेत का?
समजे कामं त्यांचेच आहेत, ह्यांच्याकडे काय तवा चार मोरमाचं छापा टाकायचा आणि वीस छा वीस छापाचे पैसे काढायचे.
ब या लाडक्या बहिणीचं काय सुविधा चालू राहील का बंद पडेल?
लाडक्या बहिणी भाजप सरकार आलं तर चालू राहील.
हां, नाही तर बंद पडेल.
हा.
बरं बरं.
पोरा.
शिंपुरेच आहेत का? बरं, ह्या गावात कोणाचा विकास चांगला आहे मग?
हो. या गावामध्ये मला तर वाटतं रोहितदादांचा विकास चांगला आहे.
का बरं त्यांचा चांगला?
रोहितदादांचं काम असं आहे की सर्वसामान्यांपर्यंत अगदी लहान मुलं असतील, वृद्ध असतील, तरुण असतील, महिला असतील, सगळ्यांच्याच बाबतीत अ, ते प- लोकांपर्यंत पोचतात, म्हणून मला त्यांचं चांगलं वाटतं काम.
हां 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 पोचतात का? चांगलं वाटतंय का?
हं.
त्या लाडक्या बहिणीचं काय फटका बसतोय काय?
लाडक्या बहिणीचा विषय असा आहे, लाडक्या बहिणीची योजना खरं तर मग अ, ज्यावेळेस शिंदे सरकार स्थापन झालं खरं तर त्यावेळेस चालू करणं गरजेचं होतं.
हां, बरं बरं बरं.
पण अगदी निवडणुकीच्या तोंडावर चालू केल्यामुळं मला तर वाटतं ही फक्त अ, इलेक इलेक्शन स्टंट वाटतो.
असं आहे का?
हं.
हं, हं. मग आता किती लीड पडत तरी दादांना?
साधारण शिंपोऱ्यामध्ये सत्तर टक्के अ, तुतारीचं काम होईल आणि तीस टक्के कमळाचं काम होईल.
ठरलंय म्हणायचं, फिक्स झालं.
ठरलं आहे ठरलं आहे.
नमस्कार, बोला की.
रामकृष्ण हरी. तर तुमचं गाव माऊली?
शिंपोरा.
शंभरच आहेत का?
हां, हे आपलं ज्वारी आहे.
काय आणलंय? ज्वारी का? मग तुमच्या गावात कामं कोणाची चांगली इथं?
कामं तसं पाहिलं तर दोन्ही आमदारांची चांगली कामं आहेत.
चांगली आहेत का?
हां, आमदार दोन्ही आपापल्या ठिकाणी योग्य आहेत, पण कार्यकर्त्यांनी घाण केली आहे.
योग्य आहेत का? घाण केली?
हो, शंभर टक्के केली आहे. मी पूर्ण जबाबदारीने बोलतो.
हां,
राम शिंदेच्या कार्यकर्त्यांनी फक्त ठराविक लोकं धरायचे. बाबळगावमध्ये बिभीषण गायकवाड धरायचा, शिंपोऱ्यामध्ये चार दोन लोकं धरायचे, आणि रोहितदादांच्या कार्यकर्त्यांनी बी तीच केलं.
बर बर बर. हां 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 हां.
गावात फक्त दोन चार जणांना धरायचं, बाकीच्यांना काही कुठल्याही विचारात घेतलं जात नाही.
मग आता काय नियोजन आहे तुमचं?
नियोजन काय नाही, बुथवर गेल्यावर आम्ही योग्य करणार.
हां, करणार का?
फक्त मी जबाबदारीने बोलतो की भाजपच्या कार्यकर्त्यांनी भाजपची घाण केली.
हां हां, बर बर बर.
वास्तविक पाहता दोन्ही आमदार योग्यच आहेत, आपल्या आपल्या ठिकाणी योग्य, दोघांची बी कामं सुंदर आहेत.
हां, सुंदर. हां हां.
फक्त कार्यकर्ते स्थानिक लेवलला ह्यांनी खराब केली सगळी.
हं. असं असं.
हां, रोहितदादाच्या कार्यकर्त्यांनी तर आम्हाला डायरेक्ट जेलमध्ये टाकायची भाषा केली, प्रॉपर गावातल्या.
अरे बापरे, अरे बापरे, असं नाही करायला पाहिजे.
हो, आणि हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती आमदाराची चूक नाही.
हां, असं नाही करा. हं. हां हां,
वेळोवेळी आम्ही निदर्शनास आणून दिलं की कार्यकर्ते खराबी करतात, दादा लक्ष घाला.
बर बर बर. वा, अहो, घालते ना आता दादा, शंभर टक्के लक्ष घालते.
दादांनी बी लक्ष घातलं असेल. हां, नाही नाही, दादांनी लक्ष घालावं. वाटलंच तर मी मी स्वतः आमदाराच्या दोन्ही आमदारांच्या समक्ष येईन, पुरावे निश्चित दाखवून देऊन की कार्यकर्त्यांनी खराबी केली आहे.
घा घालते घालते शंभर टक्के. हां, बरोबर आहे, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे ना, ह्यात काय म्हणजे चुकीचं नाहीच काय.
हो, आता बाबळगावमध्ये गेला तर बिभीषण गायकवाड, ती काय बादशाह गेला का भाजपचा?
हां, नाहीच की, बरोबर आहे, बरोबर आहे का?
हां, शिंपुऱ्यात आला की दुसरा एक हाईच. म्हणजे दोन्ही पक्षांनी तुम्हाला सांगतो बेकारीच केली इथं.
हां हां, नाही नाही, दादांपर्यंत ही बातमी शंभर टक्के पोहोचणार.
आणि सर्व हो, आणि दादा मी जबाबदारीने सांगतो, सर्वसामान्य माणसाला इथं कवडीची इज्जत आहे, किंमत आहे.
हां,
मी तुम्हाला सांगतो, निष्ठावान एक पंचवीस तीस वर्षापासून राम शिंदे साहेबांचा मतदार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं. असू दे की, असू दे. हां,
हा, आणि रोहितदादाचं बी मी मागच्या टर्मला टेटसला ठेवून मतदान केलं होतं, पण आमचा आम्हाला इथं अपमानास्पद वागणूक दिली जाते आणि दोन्ही आमदारांच्या कार्यकर्त्याकडनं ही वागणूक दिली जाते, अशी पद्धत आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, हे अपमानपद व असं आहे का?
तर आमदार दोन्ही आपल्या आपल्या ठिकाणी योग्य, तर तुल्यबळ लढत होईल, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे.
हं. हां हां, बरोबर आहे.
आणि आमचं असं म्हणणं आहे की भाजपची सत्ता येऊ किंवा राष्ट्रवादीची येऊ, आमचा मराठा आरक्षणाचा प्रश्न जरांगे पाटला जी जीवाशी खेळलेले आहेत.
येऊ. हां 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 हां,
एकनाथ शिंदे साहेब शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आमच्याशी गद्दारी केली त्यांनी, त्यांना ते भोगावं लागणार आहे.
बरोबर आहे, ते तर झालं की. हां, बघावं लागणार शंभर टक्के.
आणि तुम्हाला एक गोष्ट शंभर टक्के सांगतो, माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा, महाराष्ट्रात मराठवाड्यात भाजपचा एकही सीट येणार नाही आणि महाराष्ट्रात तर अख्खी भाजपची सत्ता पडणार आहे.
हां हां, अरे वा, पडणार आहे.
जबाबदार देवेंद्र फडणवीस, जबाबदार देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस गाणं आहे, पक्षाचा माणूस, आमदार साहेब आमच्यासाठी जिव्हाळा आहे.
अरे वा, हा बरोबर आहे, देवेंद्र फडणवीस, बरोबर आहे, बरोबर. हां,
हां, इकडे राष्ट्रवादीची विचारसरणी खराब आहे आणि रोहितदादा आमच्यासाठी जवळचा माणूस आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आमची अशी अवस्था झाली, पक्षाचं नेतृत्व खराब, तर उमेदवार चांगला, इकडं उमेदवार चांगला तर पक्षाची विचारसरणी का नाही.
ओके ओके. चांगलं गाणं
आम्ही संभ्रम अवस्थेत आहेत, मतदान करावं का नाही, कुणाला करावं हा तर फार विषय लांब आहे. हो का, आता बी माझ्या अं, ह्याला अं, राम शिंदेचं ही या हां, पण आम्हाला असं वाईट वाटतं की दोन्हीही तालुक्याला अं, चांगले मिळालेले आमदार आहेत, नेतृत्व दोन्ही चांगले आहेत, कुणी कमी जास्त नाही, पण कार्यकर्त्यांनी जी वाटोळ केले ते फक्त हे कुठतरी दोन्ही आमदारांनी लक्ष घालून हे ठीक करावं.
हां आहे की आहे की आहे आहे की आहे की आहे की हा, बरोबर आहे. होईल होईल, काही अडचण नाही, होईल.
हा, आमचं बाकीचं काय म्हणणं नाही.
चला, असू दे.
हा.
जय हरी.
जय हरी.
मग अं, तुमचं गाव कुठलं आहे बा?
बिहार.
बिहारचे आहेत. मग इथं काय काम करताय का?
हां, बिहारचे. जे सी बीचे ऑपरेटर आहे.
ऑपरेटर आहेत का मशीनचे?
हां.
जे सी बी चालवता का?
हां, जे सी बी चलावतो.
मग कसं काय यावर्षी वादळ कोणाचं येईन?
हां, तुतारी.
तुतारी.
हां.
अरे वा, बघा बिहारची लोक सुद्धा म्हणतात तुतारीच येईल. तुमचं काय म्हणणं येतंय? तुतारीच. अरे वा, तुतारीच. बर बर बर.